कैसे ना कळे त्या डेंगा, हित आदळले अंगा. तुकाराम महाराजांच्या ह्या अभंगाप्रमाणे ह्या लोकांना आपले हित आपल्या समोर येऊन धडकलंय हे ह्या मूर्खांना समजत नाही, असं ह्या एका दोन चरणाचा अर्थ होतो. असंच झालंय यांचं. आपलं काय आहे, आपलं हित कुठं आहे ह्या लोकांना कळतच नाही. आता मुंबई बेस्ट जे पतपेढी आहे यामध्ये यांना तोंडघशी लोकांनी आदळलंय आणि एकवीस पैकी चौदा आणि सात अशा दोन पॅनल चालू झालाय. पण यामध्ये तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, जे शशांक राव आहेत त्यांचं बेस्ट युनियन वर्कर जे त्यांचं पॅनल आहे तेही भाजपचंच आहे. शशांक राव हे भाजपचेच आहेत. एकूणच बघा ते चौदा आणि हे सात म्हणजे टोटल एकवीस जागा ही टोटल एक हाती सत्ता पतपेढीवरती बेस्टच्या हे भाजपची आणि युतीची आहे. आता जी काही ह्या अपयशावर ठाकरेंच्या दोन्ही भावाभावांच्या युतीवर त्या ब्रँडवरती लोक काय म्हटले, काय पॉलिटिकल लीडर काय म्हणले, लोकांचं म्हणणं काय आहे, आपल्याला हे सगळंच काही या व्हिडिओतनं बघायचं आहे. तत्पूर्वी सर्वांना रामकृष्ण हरी आणि सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा. तुमच्यापर्यंत ज्यावेळेस आपण व्हिडिओ करू त्यावेळेस तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन जाईल. बघा, अति आत्मविश्वास या लोकांना नडलाय. आता भाऊ भाऊ आम्ही एक झालो म्हणजे पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढू, आमचा पूर्ण महाराष्ट्र फॅन आहे, मुंबई पूर्ण आमच्या हातामध्ये आहे, असा भ्रम या लोकांना झाला. नेहमी एक मराठीमध्ये म्हण आहे, गर्वाची घर नेहमी खाली असते, हे अर्थ यांना दिसलं सुद्धा असेल. भ्रष्टाचारांचे यांच्यावरती आरोप होते बेस्टमध्ये, पतपेढीमध्ये, ते हे खोडू शकले नाहीत. हेही महत्त्वाचं कारण त्या ठिकाणी असू शकतं, कारण त्यामुळे ते अपयश झाले, ते आपले आरोप खोडू शकले नाहीत. आणि जास्तीत जास्त मराठी कामगार हे त्या पतपेढीमध्ये आहेत, तरीही त्या मराठी लोकांनीच यांना नाकारलं. यातून यांचे जे काही नेरेटिव्ह चालले होते हे नेरेटिव्ह सगळे फेक आहेत, हे खोटे आहेत, हे लोकांनी दाखवलं. ब्रँड वगैरे काय नसतो, ब्रँड हा कामातून दाखवावा लागतो, निर्माण करावा लागतो, हेही लोकांना या ठिकाणी यांना सांगितलेलं आहे याच्या माध्यमातून. आता जो काही महत्त्वाचा विषय आहे तो बघा की या अपयशावरती आणि युतीच्या यशावरती नेमके नेते कुठले कुठले काय काय बोलले आहेत हे आपण थोडंसं बघूया. संदीप देशपांडे नावाचे एक मनसेचे नेते आहेत, ते बोलले की युद्ध अजून संपलं नाही, कारण आम्ही अजून जिंकलो नाही. हे जी लाईन आहे बोलण्यासाठी खूप छान आहे, चांगली आहे, बरोबर आहे, पण याच्यासाठी आपण किती योग्य आहोत हे सुद्धा कळणं तेवढं महत्त्वाचं आहे. युद्ध अजून संपलेलं नाही, बरोबर आहे, कारण आम्ही अजून जिंकलो नाही, पण तुम्ही जिंकणार जिंकण्यासाठी जे काही करायला पाहिजे होतं ते आपल्याकडे आहे का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे.
आणि पुढचे आहे ते म्हणजे शशांक राव, ज्यांनी चौदा जागेवर विजय मिळवून एक इतिहास रचला. शशांक राव मुळात भाजपचे आहेत, पण त्यांनी एक वेगळे पॅनल तयार करून त्यांनी ही निवडणूक लढवली आणि त्यामुळे त्यांना यश आलं. आणि कामगारांच्या विरोधी काम, हितांचं काम केलं नाही आणि भ्रष्टाचारांचं काय म्हणजे काम केलंय आणि जास्तीत जास्त ठाकरेंनी खाजगीकरण अवलंबलं होतं असं त्यांनी सांगितलंय. आणि भ्रष्टाचार कुठलं काम नाही केलं, कामगारांच्या विरोधामध्ये भूमिका घेतली आणि कुणाचंही काही हित नाही बघितलं, फक्त आपल्या किचन कॅबिनेट शिवाय, हे सगळे काही आरोप हे त्यांनी केलेत. आणि त्यांनी सांगितलं की यांच्यामुळेच आम्हाला जास्त यश आलं, कारण आम्ही लोकांचे काम हे केलेले आहेत. लोक एवढे काम बघतात हो, काय बघत नाही लोक. आणि पुढले जे भाजपचे नेते आहेत प्रसाद लाड यांचं इथं पॅनल होतं, त्यांचं म्हणणं काय आहे बघा, ठाकरे ब्रँड एकवीस जागेसमोर शून्य शून्य शून्य, म्हणजे ब्रँडचे बॉस एकही जागा जिंकू शकले नाहीत. ज्याचा ब्रँड आहे ते ब्रँड अँबॅसेडर म्हणा, ब्रँड म्हणा, या ब्रँडचे जे बॉस आहेत हे बॉस त्या ठिकाणी एकही जागा जिंकू शकले नाही. त्या ठिकाणी यापूर्वी त्यांची सत्ता होती, ते नऊ वर्ष सत्ता भोगली आहे, तरीही त्यांना तर लोकांनी एकही जागा लोकांनी दिली नाही. तर यामध्ये यांनी सगळे ओळखून घ्यावं. आता केशव उपाध्याय हे एक भाजपचे नेते आहेत, ते म्हणले की एकाकडे गमवण्यासाठी काही नाही आणि दुसरीकडे कमवण्यासाठी काही नाही. याचा अर्थ खूप गंभीर होतो. आपल्याला यावरती बोलायचं म्हटलं की आपल्याला एक आपला एपिसोड संपणार नाही, आपल्याला एवढं या विषयावरती बोलता येईल. पण त्यांनी म्हणलं काय, एकाकडे कमव गमवण्यासाठी काही राहिलेले नाही, दुसरीकडे कमवण्यासाठी काही राहिलेलं नाही. म्हणजे शून्य कितीही तुम्ही लावा, शेवटी शून्याची बेरीज ही शून्य येते. शंभर शून्य अधिक शंभर शून्य करा, तुम्ही शून्य कितीही करा, त्याची जी बेरीज आहे ती शून्य येते. हे कुठलाही अडाणी सांगू शकतो असं हे त्या उपाध्याय यांनी म्हणलेलं आहे. आता या सगळ्या प्रकरणावरती एकनाथ शिंदे साहेबांची प्रतिक्रिया खूप महत्त्वाची आहे. ते काय बोललेत, लोकांनी ठरवलंय जे घरी बसलेत त्यांना लोकांनी घरीच बसवलंय. लोकांना विकास पाहिजे, लोकांना काम करणारे लोक पाहिजे आणि लोकांनी ते निवडलंय आणि आम्ही ते काम करून दाखवलंय, हे एकनाथ शिंदेने बोललेलं आहे यावरती. आणि आता देवेंद्र फडणवीस जास्ती न बोलता ते फक्त दोन तीन वाक्य बोलले त्याने. ठाकरेंचं राजकारण लोकांना पटलं नाही. आता ठाकरेंचं राजकारण लोकांना पटलं नाही याच्या माध्यमातूनच असा खूप मोठा अर्थ होतो. नेमकं येणाऱ्या मधल्या काळामध्ये ठाकरेंनी नेमकं राजकारण काय केलं, पहलगामविषयी असेल, राम मंदिराविषयी असेल, हनुमान चालिसावरून असेल किंवा त्या वक्फ बोर्डाविषयी असेल, ते कृष्णाष्टमीच्या गोकुळाष्टमीच्या ते हे होतं ना चिकन त्यांनी वाटप केलं त्यावर असेल, हे जे काही यांचं राजकारण चाललंय, मराठी मुद्दा घेऊन असेल, हिंदी मुद्दा घेऊन असेल, आपल्या पोरांना हिंदी ट्युशन लावून शिकवायची पण लोकांच्या मुलांना ते शिकू द्यायची नाही, हे असे काही मुद्दे आहेत. हे मुद्दे लोकांना पटले नाहीत असा गर्भित जो काही अर्थ याचा होतो आणि हा अर्थ हा भयानक आहे. एकूणच ठाकरेंचं राजकारण लोकांना पटलं नाही हे देवाभाऊने या ठिकाणी सांगितलं. आणि नवनाथ बन नावाचे एक नवीन आता नेते आलेले आहेत, यांचं आणि राऊतांचं खूप आता धुमसत आहे. मग ते नवनाथ बन काय म्हणलेत की ठाकरे बंधूंचे टायर बेस्टच्या निवडणुकीत पंक्चर झाले. बघा, टायर सगळ्या टायरातली हवा हे फुसकणे गेली आणि ते गाडी दचकण्याखाली आपल्या चिशीवर आदळली, अशी अवस्था त्या ठिकाणी होऊन बसली आहे. आता नितेश राणे यावरती काय बोलले, यांचा बुरखा मराठी माणसाने फाडला. आता मराठी मुद्दा घेऊन हे भाऊ भाऊ एकत्र आले, त्यांनी वरळीला त्यांनी एक मोठी सभा पण घेतली होती, यातून सांगितलं की हे फक्त मराठी भाषेची सभा आहे, यामध्ये राजकारण कुठलंही नाही. पण त्या सभेनंतरच राजकारण सुरू झालं आणि ते राजकारण प्रथमतः बेस्टच्या ठिकाणी येऊन आदळलं आणि त्या ठिकाणी बेस्टमध्ये दाखवून दिलं की तुम्ही कुठल्याही मुद्द्यावर तुम्ही एकत्रित या, कारण काम हे लोकांना नेहमी दिसतंय. कुठलेही मुद्दे आपण लोकांसाठी आणलेत की आपल्यासाठी आणलेत हेही लोकांना समजतंय. त्यामुळे लोकांना ह्या गोष्टीमध्ये अडकवण्याचा काहीही अर्थ नाही, कारण सध्या ह्या विज्ञानाच्या युगामध्ये लोकांना सगळ्या गोष्टीची जाण सध्या आहे. मग आता यावरती बघा लोक काय बोलत आपण ते बघूया आणि शेवटी संजय राऊतांचं म्हणणं आपण बघून घेऊ. आता त्यामध्ये काही नेते आहेत, नेते म्हणतात की या निवडणुकीमध्ये वापर हा पैशाचा झाला, यांना कुठले ईडी सीबीआय हे ज्या ठिकाणी हरतात ना त्यावेळी गोष्टी बोलतात, पैसे वापरले, ईडी सीबीआयच वापरले, धमक्या दिल्या, ह्या दिल्या, ते दिल्या, हे यांचे उत्तर त्याला येतातच. आता यावेळेस ते ईव्हीएम मशीनमध्ये बोलणार नाही, कारण हे जी काही निवडणूक आहे ते यामध्ये ईव्हीएम मशीन नव्हते. आता नेमके मुद्दे कुठले घ्यायचे म्हणून काय सध्या राऊतांनी सांगितलंय, आता मी सध्या शांत राहतो, पूर्ण माहिती घेतो, पुन्हा बोलतो. म्हणजे काय, या सगळ्या प्रकरणावरती आता कुठले अलिगेशन लावायचे, नेमकं कुठल्या नेरेटिव्ह या ठिकाणी म्हणजे राहू शकतात ते बघून त्यावरती बोलायचं असं राऊतांनी सांगितलेलं आहे. असो, पण या ठिकाणी वापर हा यांनी पैशाचा केला, साम दंड भेद वापरले, आम्ही तयार नव्हतो, तयार नसल्यामुळं हे झालं की एकूण निवडणूक असते का, हे टाइमपास म्हणजे हे लहानशी निवडणूक होती यावरून नाही, मुंबई महानगरपालिका वेगळी, हे वेगळं, हे असं हे त्यांचं लोकांचं जास्त बोलणं आहे. त्यामुळे काय लोक असे म्हणतात की गोकुळाष्टमीला मटण वाटल्यावर असंच होतंय. म्हणजे काय, गोकुळाष्टमीच्या त्या दिवशी पंधरा ऑगस्टला आणि सोळा ऑगस्टला त्या लोकांनी पुण्यामध्ये मटण चिकन वाटलेलं आहे, बॅनर लावू लावू.
अहो, फक्त भाजपला विरोध करण्यासाठी तुम्ही कुठल्या जो स्तर गाठलाय तुम्ही स्वतः पाहिलं पाहिजे होतं. यातून लोकांच्या भावना काय होतील हो? कुणी बोलते नवरात्रीला आमच्याकडे अं, झिंग्यांचं वगैरे काहीतरी नैवेद्य असतं, माशाचं नवरात्रामध्ये आमच्याकडे झिंग्यांचं माशांचं नैवेद्य असतं, इथपर्यंत बोलणारे त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे हे महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आता बघा, राऊत साहेब या विषयावरती काय बोलतात, तर राऊतांचं म्हणणं काय की ठाकरे ब्रँड फेल होणार नाही, कुणाला यश मिळालं मला वाटत नाही, ही काय परीक्षा होती का? ही परीक्षा नव्हती. म्हणजे मुंबई महानगरपालिकेमधील बेस्ट पतपेढी ही काहीच नाही, किंवा आमचा अजून ब्रँड संपलाच नाही, किंवा कुणाला यश मिळाले हे आम्हाला काही या ठिकाणी वाटत नाही. हे तीन चार जे स्टेटमेंट बघितले असं वाटतंय हे फक्त फुल निराशेमध्ये आहेत आणि आपल्या स्वतःलाच स्वतः सांत्वना देत आहेत असंच यातून वाटतंय. पण आता ते अजून एक वाक्य बोलले की या सगळ्या प्रकरणावरती आपण चौकशी करून पूर्ण माहिती घेऊन यावरती बोलू. म्हणजे एवढा जो यांनी वेळ मागितला, एवढा वेळ घेतलाय, ते आता ह्या इलेक्शनवरती या निवडणुकीवरती कुठले कुठले आपल्याला आरोप करणं हे योग्य राहील, नेमके आरोप कुठले केले पाहिजे, नेमके कोणते आरोप केले तर ते लोकांना पटते, लोकांना पटणं म्हणजे आपण यशस्वी होऊ, हे सगळं बघून यांना तिथं आरोप करायचे आहेत का, इथं लोकांच्या मनामध्ये हा एक मोठा असा प्रश्न निर्माण होतो. आता तुमचं एकूणच या सगळ्या प्रकरणावरती मत काय आहे, तुम्हाला नेमकं वाटतंय काय ह्या प्रकरणावरती, तुम्ही पण खाली आपली प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. आपले मत जे आहेत ते मतांतर आहे ते खाली नक्कीच लिहा आणि एक लाईक करून व्हिडिओ शेअर करा. आणि मित्रांनो, सर्वांना एक विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. तुमचे आपले जे राष्ट्रवादी विचार आहेत ते एकमेकाला जुळले पाहिजेत. म्हणून उद्या भेटूया एका नवीन विषयासोबत. तरवा तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.